मला बॅग. पोलीस सायकल.
लका लका लका, तिला पण बसवू दे, बसू दे, बसू दे ओम, तिला बसू दे.
मला पोलीस लाईट.
पोलीस लाईट चालतं ग, पैसे एवढं दिलतं की. फायनली तुम्हाला बोललो होतो मी की प्रियंका लय आजारी येड्याने करते, म्हणून मला पुण्यावरून अर्जंटमध्ये बारामतीला यावं लागलं. तर जवळजवळ बारामतीच्या जवळजवळ आलोय बघा. बघू आता काय होतं, हॉस्पिटलला घेऊन जातो तिला मी, पोरांना खाऊ पण घेऊन जातो. तर भीषण आग लागलेली कंपनीला, कंपनीत कोणतरी माणसं शिरले ते. काय परिस्थिती बाबा, काय झालं इथं. चले चला आलोय बारामती बघा, बारामती. बारामतीत पोचलोय. खरबूज घेतलेत बघा, दुर्गा मावलाला आवडतात. फायनली घरी आलो बघा, आईस्क्रीम घेऊन. ओम्या पळत झाला. काय पप्पा करा, राधू गेली काय कुठं? आणि ह्याला कुणी आणलं शाळेतून? काही गेलाच नाही हा, पळतच आला की मिठी मारली.
नाही.
दोघे मावा कुठे आहे? तिकडे आहे बाई. तर फायनली घरी पोचलो बघा मित्रांनो, आता एवढ्या जस्ट. बघू तिकडं नेली का तिला, कोण नेली? बरं राधू आता आली बघा. कुठे गेली ती सांग, चल इकडे.
छावा पिक्चर बघायला.
छावा पिक्चर का बघितलं का? काय केलं त्यात?
नाही मला माहिती.
काय केलं त्या पिक्चरमध्ये? डोळं काढलं का आज? मग कसं वाटलं तुला? रडू आलं म्हणते.
बसली कुणाला नाही एकटीच बस.
अयो डुग्या मामा, डुग्या मामा आला रे.
पप्पा आले की पप्पा मम्मी पप्पाने आईस्क्रीम आणली.
ते खरबूज काप तर खरबूज आणलं.
आईस्क्रीम.
बरं आणू आणू लगेच आणू.
तुझ्या वाटण्याचे खाणे, ह्याच्या वाटण्याचे पण खाणे त्यांनी.
मम्मी तिथं पॉपकॉर्न होतं पण पप्पा ते फ्री मध्ये होतं पॉपकॉर्न.
काय म्हणते ही वरती ही वरती बघ बघ काय म्हणते.
पप्पा इकडे बघा, ते पॉपकॉर्नला तुम्ही पन्नास रुपये पाठवलं होतं ना, ते फ्री मध्ये होतं.
हा होय तुम्हाला का
हा सगळ्यांनाच होतं, म्हणजे चौथीच्या पुढं ना फ्री
पैसे दिलते की मी त्याचं पॉपकॉर्नचं.
नाही, पण फ्री मध्ये होतं, सगळ्यांनी फ्री मध्ये घेतलं. मग
खायला मागते.
आणि मी सहा घेणार होते तर कृष्ण मध्येच बोलला पाच.
डबल डबल असतं का?
मग गोळा घेतला का काय घेतला?
आईस्क्रीमच फक्त.
मला नको तो खा.
मम्मीला मम्मीकडे पैसे दिलेत.
ए धर गोदे, तू अर्ध खा मी अर्ध खातो.
Thank you.
हा. तू हे हिथनं वर खा, हिथनं खाली मी खातो.
मग जास्त आणाय का? चला इकडे काय काय पाहिजेत तुला? काय पाहिजेत?
मला
बघा मी गावाकडे आलोय, माग लागल्यात पोरं काय आणायचं काय तुला?
मी कुठं मारते?
तू काय पाहिजेत पण तुला?
मला ना कपडे आणि बॅग. मला पोलीस लाईट आहे सायकल. मला पण पोलीस लाईट. पप्पा मला बॅग. मला बॅग.
मला पोलीस
काका मला पोलीस लाईट.
पोलीस लाईट बघतोय काय करणार?
हा मला बॅग
पोलीस लाईट घेऊन खेळणार.
घेणार
तुला काय आता शाळा संपत आली, बॅग घेऊन काय करते?
बॅग आणि घ्या की घ्या ना.
हा तुझं काय बाबा? इकडे
पोलीस लाईट आहे सायकल.
इकडे ये, पुढे ये इकडे. हा काय दुर्गा इकडे तुला काय पाहिजे सांग.
दुर्ग्याचं तोंड बघा. पोलीस लाईट आहे सायकल. काका दुर्ग्याचं तोंड बघा ना.
परत घेतली तर
काका पप्पा तुमच्या मनाने कधी पण घ्या, मला नाही डुंग्याचं तोंड कसं पसरलंय.
नाही
नाही मम्मी नाही नाही मातच पाहिजे.
परत घेऊ की मग जा तोंड दो. दुर्गा इकडे चल, तुला काय पाहिजे सांग मला. चल लवकर
आईस्क्रीम
चल इकडे. ओम लय सायकल मागतोय, तर सायकल इथं स्टोअरमध्ये आलोय. तर बघू आता इथनं सायकल घ्यायची आहे, सरप्राईज द्यायची आहे काय. दुग्या मावला घेऊन आलोय मी. सायकल आहे तिथं.
नाही.
हा थांब थांब मग बघतोय आपण सायकल.
बस बरं दुर्गा मग आयशा बस. हम्म धरा असा. हा ओके, छान आहे का कलर? घ्यायचा का? चला सायकल आता घेतली ओमसाठी आम्ही वरून. गेल्या वर्षी पण इथूनच घेतली होती. फायनल करू, सेट करू. चला फायनल सायकल घेतली आणि खाली त्याचं स्क्रू घंटे बसवण्यासाठी दिले बघा. दुग्या माव सायकल घेऊन जायचं, तू खेळणार. ब्लू कलर घेतला.
रिंग नाही का मला पट्टी पाहिजे.
हे आवळून घेतलं म्हणजे काय होत नाही ना, पडत हे नाही लेट. आमची सायकल झाली बघा, अशी घंटी घंटी अशी बसून आवळून पाणी बॉटल. आणि आता हे गाडीवर ठेवायचे. हा हा तुलाच घेतलं. बराच टायमिंग झालाय आणि सायकल इकडं मा पाठीमागे बघा बांधतो ते. दुर्ग्या मावला घेऊन आलोय आणि ओमसाठी आता एका सरप्राईज आहे. सारखंच म्हणत होता पप्पा सायकल सायकल, फोन केला तरी सायकल मागायचा, रातचं उठला तरी सायकल म्हणायचा, झोपेतनं सकाळ सकाळ उठला तरी सायकल करायचा, कधी मी व्हिडिओ कॉल केला तरी सायकलच म्हणायचं. चला जाऊ दे म्हणलं, तर छंद बारक्या लेकरांना समजा गल्लीत पोरांना सायकल आहे ते पण होत्या, पण ते तुटली, सहा महिने झाले. सायकल घेऊन निघाल्या घरी. आता ओमला काहीच माहित नाही पप्पा सायकल आणा आला काय. बघू आपण त्याचे रिॲक्शन काय येते ती आता सायकल बघू. चला इकडं आलोय आता आणि दुग्या मावसाठी खाऊ घेतोय आता. हा घ्यायचं घ्यायचं, हा घेऊ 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 घेऊ, तुलाच घेतो. तुला काय खायचं? हा घ्या. हा हो का, इकडं आता सायकल घेऊन आलो नुकताच. हे आरोपशी बसला होता. काय म्हणत होता तुला?
म्हणला सायकल कधी यायची माझी?
होय, काय आणलं हे?
पप्पा सायकल आणाय लाईट आहे.
हो, आणि आलो मी केलं पळतच आला बघा.
पप्पा द्या माझी सायकल काढून.
सायकल आणली ना?
पप्पा तुम्ही मला तर आणले का सारखं त्याला
ए राधू दर ही खाऊ, दर हे आता.
मला फक्त खायला आण.
हा चल दुग्या मग
द्या की माझी सायकल काढून.
सरा. हा काढू की, चला आता खोलू मस्त पैकी.
तिसरी बार आहे सायकल होय हो. नाही
पण नीट ठेवायची काय आता? हा सायकल पाहिजे होते ना तुला?
येडे पहिली हा.
काय करता आता, बापाने हट्ट नाही पोचवायचं म्हणजे कुणी पोच करायचा.
द्या. ए दुर्गा तुला नाही माझी आहे. मला बी घ्यायची हो. हा मला बी घ्यायची.
त्रिशा काय चालू आहे तुझं?
मला नाही
काय नाही, कुठे तपास काय?
माझी सायकल घरी असते ती.
होय पप्पा कुठे आहेत?
बाबा माझी सायकल
कामाला गेले.
होय
काढा ना काढा.
सरी
मला उठरू दे, उठरू दे.
हा तिला वाटतंय सायकल आणा मी गेली माझीच आहे. हा चल चल चल, ए ओम इकडे चल.
आता मोडू नको काही सायकल. हा
थांब तिला बसू दे, डुग्याला बसू दे की लागा. होय डुग्याला बसू दे की.
अरे ते चाक मातीत नेल्यावर तसंच होते. पुढे घे पुढं.
हा थांब थांब, बसवतो बसवतो. ओमा तिला बसू दे, थांब.
बस.
हा हा बसा. बरं त्याला आणू. इथल्या आमच्या ओमची सायकल सकाळ सकाळ सायकली बसला लागला खेळायला. कशी सायकल बघा, असं पुढं हे या त्याला ठेवण्यासाठी घंटी पण आहे छोटीशी, इथं स्टिकर वगैरे.
पापा का ब्रेक ब्रेक पप्पा ब्रेक.
हा हा कॅरेज आहे हे ठेवण्यासाठी, हे बघितलं असं रेलण्यासाठी. आणि इथं पाणी बॉटल, अशी सायकल आहे आमची. आणि डुग्या माव कसा बसतो? डुग्या माव काय तो झटका लावलाय, खरबूज खाते बघा तोंडाला, तिची हाताने पावडर लावले.
अरे अरे काय हिथं बसायचं आणि आणि हिथं बघा काय ठेवायचं.
बस चल चला चल बसा,
हिथं असं पैसे,
अशी बसते ते. हा चलो बरं तिला घेऊन चलो दोन चक्रा.
इथं माझे पप्पा पैसे ठेवल्या.
हा ठीक आहे, हा चल चक्रा मार दोन, चल चल डुगे मावला घेऊन. बरं लय नादवलं आता सायकल सायकल. अयो हा बघितला डुग्या पण कसा बसतोय मागे बघा बघा. आताशी ती खुश झालाय. चल येऊ दे येऊ दे येऊ दे येऊ दे. जमतंय ठीक आहे.